नमस्कार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षातील राष्ट्रवादीचे वॉर्ड अध्यक्ष, घाटकोपर विधानसभा राष्ट्रवादी वॉर्ड क्रमांक 130चे वॉर्ड अध्यक्ष विशाल खुरंगळे तसेच कार्यकर्ते अमित जगताप, हुसेन शेख व आझाद मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आझाद मित्र मंडळाच्या गणेशोत्सवाला भेट देण्याकरिता भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक व प्रवक्ते भालचंद्र शिरसाट या ठिकाणी उपस्थित होते.
या गणेशोत्सव सोहळ्यामध्ये आपण एक सुंदर मूर्ती प्रत्यक्ष हनुमंताने ज्याप्रमाणे पर्वत उचलून आणला होता, त्याप्रमाणे गणरायांना आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे. एवढ्या सुंदर मूर्तीचं आयोजन केलं, एक सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन केलं. या आयोजनाबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन, धन्यवाद. विशाल खुरंगळे यांनी मला खास आठवण ठेवून बोलवलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि उत्तरोत्तर आपली प्रगती व्हावी. या CPWD मध्ये भविष्य काय मलाही माहीत नाही, पण काहीतरी करायला लागेल, कारण आता केंद्र सरकार थोडा विचार करते. केंद्र सरकारच्या बऱ्याचशा जमिनी अशा आहेत त्याच्यावरती अतिक्रमण आहे, जसं BPDच्या जमिनी आहेत, आपल्या वरती गोळीबार रोड आहे तिथली जमीन आहे, नित्यानंद नगर आहे. त्यामुळे जिथे जिथे केंद्र सरकारच्या मालकीच्या जमिनी आहेत त्या जमिनी मोकळ्या करण्यासाठी तिथे लोकांचं पुनर्वसन करणं, त्या दृष्टीने जेव्हा कधी आपल्याला संधी होईल, आपण आठवणीने आमच्याकडे या, आम्ही तुमच्याकडे येऊ आणि आपण याच्यातून एक पुनर्वसन झालं तर निश्चित रूपाने एक हक्काचं आणि मालकीचं घर मिळेल, एवढीच आपण गणरायाच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र जंगम हे देखील उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादीचे वॉर्ड अध्यक्ष महेश मेमन हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादीचे अमरदीप भोसले हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
घाटकोपर पश्चिममधील नित्यानंद नगर आणि कुठलं कंपाऊंड आहे?
CPWD compound.
CPWD कंपाऊंडमध्ये आमचे वार्ड अध्यक्ष विशाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांनी सालाबादप्रमाणे यावर्षीही आझाद मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या थाटात साजरा केलेला आहे. या सर्व कार्यकर्त्यांना आणि या ठिकाणी घाटकोपर पश्चिममधील जनतेला आमच्या घाटकोपर पूर्व तालुक्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
होणार आहे, काय नागरिकांना आवाहन कराल?
अनंत चतुर्दशीच्या दिवशी कुठलीही दुर्घटना होऊ नये याची काळजी घ्यावी आणि सर्वांनी व्यवस्थित जाऊन आपला गणेशाचं विसर्जन करावं, भक्तिभावाने करावं आणि परत आपल्या घरी सुखरूप यावं, अशी सर्व जनतेला, आमच्या आझाद मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना माझे आव्हान आहे.
आझाद मित्र मंडळाच्या या सातत्याने चालत आलेल्या या गणेश उत्सव मंडळाला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि यापुढे हे कार्य असंच छानपैकी चालू राहील. अतिशय सुंदर मूर्ती आणि भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी, प्रसन्न वातावरणाची एक निर्मिती या ठिकाणी जाणवते आणि सातत्याने अशीच निर्मिती लोक कायम ठेवतील अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज या ठिकाणी गुजराती सेलचे अध्यक्ष केतनभाई देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाला भेट दिली आहे. बाप्पाचं आगमन झालं, त्याचं दर्शन घेण्याकरता केतनभाई देखील आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
आझाद मित्र मंडळ या ठिकाणी आज भजनाची सेवा आहे आणि त्या निमित्ताने आम्ही सर्व मंडळाचे सर्व आभारी आहोत.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
माझं नाव प्रणाली आहे. आम्ही गणपतीच्या या सणाला ह्यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम योजिला आहे.
मंडळाच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले. अमन सिंग मूर्ती देणगीदार व अभिजित वंजारी यांचे विशेष आभार.